जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे. जालना बदलापूर पाहूयात. आवक आहे एकशे शहाऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये. अमरावती आवक आहे तीन क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये. भद्रावती आवक आहे पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये. परभणी आवक आहे पंधराशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे पस्तीस रुपये. उमरेड आवक आहे दोनशे सदुसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे सत्तर रुपये. पुढील बाजारभाव मनवतचे आहेत. आवक आहे तीन हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये. देऊळगाव राजा आवक आहे दोन हजार नऊशे सत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे चाळीस. काटोल आवक आहे तीनशे बेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे. किल्ले धारूर आवक आहे अकराशे सव्वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे नऊ रुपये. मारेगाव आवक आहे चारशे एक्क्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये. पुलगाव आवक आहे चौतीसशे पन्नास क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.